नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील नांदेड व मुखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. मुखेड या बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये चांगली सुधारणा होताना दिसते. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक तीन क्विंटल जात आहे पिवळा, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सरसंदर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.